लोकमान्य क्लॉथ स्टोअर Digras, भव्य सेलचे शेवटचे तीन दिवस. Fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी. सुटिंग शर्टिंग वर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचे कारंजा नगरीत टोलेजंग स्वागत होणार. प्रणित देवानंद मोरे पाटील लोक कल्याण विचार मंचची भव्य बाईक रॅलीचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचे जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड कारंजा येथे भव्य स्वागत समारोह व सत्कार होणार आहे. उद्या दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे सावरकर चौक कारंजा येथून जनसंघर्ष अर्बन निधी कारंजा पर्यंत प्रणित देवानंद मोरे पाटील विचारमंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते भव्य बाईक रॅलीने जनसंघर्ष अर्बन पर्यंत आणणार आहेत. या रॅलीमध्ये मानोरा व कारंजा तालुक्यातील अंदाजे दोन हजार बाईक स्वार जयंत पाटील यांच्या ताफ्यात सामील होणार असून जनसंघर्ष अर्बन कारंजा येथे त्यांचा भव्य सत्कार होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.